सुरू झालेला आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही सर्वजण उपस्थित आहात याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे. अशीच उपस्थिती आपल्याला वर्षभर ठेवायची आहे. आज मी आपली संस्था श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतरावआंधळकर हायस्कूलच्या वतीनं आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं आणि विशेषतः इयत्ता 5वी 8वीमध्ये आणि इतर वर्गांमध्ये जे नवागत विद्यार्थी आहेत, नवीन विद्यार्थी आहेत, त्यांचं आपणा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपल्याला लक्षात घ्या की आपल्याला एवढा मोठा परिसर लाभलेला आहे आपल्या विद्यालयाला, एवढं मोठं भव्य क्रीडांगण लाभलेलं आहे आणि त्याचबरोबर आपली शाळा डिजिटल शाळा आहे मुलांनो. प्रत्येक वर्गामध्ये स्मार्ट TV आहेत. नवीन विद्यार्थ्यांसाठी ही माहिती असणं गरजेचं आहे म्हणून सांगतो. त्याचबरोबर मित्रांनो, एवढं भव्य दिव्य असं मैदान अगदी क्वचितच एखाद्या शाळेला लाभतं आणि ते आपल्याला लाभलेलं आहे. यामध्ये खेळ, विविध प्रकारचे खेळ घेतले जातात, खेळ शिकवले जातात, क्रीडा शिक्षक त्यासाठी प्रयत्न करत असतात. तसेच माझे सर्व सहकारी इतर कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय विविध बौद्धिक स्पर्धांचं पण आयोजन केलं जातं. वक्तृत्व, कथाकथन, गायन वगैरे या स्पर्धा होतात. त्याचबरोबर मुलांनो, प्रयोगशाळा आपली सुसज्ज अशी प्रयोगशाळा आहे, संगणक कक्ष आहे आणि ग्रंथालय, त्या ग्रंथालयातील पुस्तकं घेऊन तुम्ही भरपूर त्याचा वाचन करून आनंद घ्यायचा आहे. तर अशी सुसज्ज असणारी शाळा आणि त्या शाळेमध्ये तुमचा प्रवेश झालेला आहे आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो आणि सहर्ष स्वागत करतो. आजचा दिवस हा प्रवेशोत्सवाचा दिवस आहे, लक्षात घ्या. नवीन विद्यार्थी जे आपल्या विद्यालयात आलेले आहेत त्यांनी नवीन प्रवेश घेतलेला आहे हा, आणि हा उत्सव, प्रवेश उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानिमित्तानं आपल्याला पाठ्यपुस्तक जे शासनामार्फत मिळतात त्याचं वितरणही केलं जात आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हा जो सोहळा संपन्न होतोय याच्यासाठी माझे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. वर्षभर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं आपापल्या विषयाचं जे काही संकल्पना असतील, हे संबोध असतील, ते सर्व शिकवण्याचं काम ते करणार आहे. तुमच्या काही अडीअडचणी असतील, शैक्षणिक असतील किंवा काही अन्य काही अडचणी असतील, ते वर्ग शिक्षकांना जरूर सांगायचे आहे. आणि शक्यतो या ठिकाणी हसा, खेळा, पळा, पण अभ्यास करा आणि शिस्त पाळा. या तत्वाला आपण जागायचं आहे सर्वांनी. लक्षात आलं का? उगीचच एखाद्याला चिडवायचं वगैरे असा प्रकार मागे एक दोन चार मुलं करायची, हां, तसं नाही करायचं आहे. हां, प्रत्येकानं शिस्त पाळायची आहे. आता तुमच्या वर्गामध्ये वर्ग मंत्रिमंडळ पण लवकरच स्थापन केलं जाईल. वर्ग सजावट पण केलेली आहे. ती सजावट आपली टिकवायची आहे काय, आणि त्याच पद्धतीनं त्यामध्ये भर घालायची, स्वच्छता ठेवायची आहे. जे काही तुम्ही खाता, काय दुकानातून काही आणून खात असता, त्याचे ते कागदी कपटे जे असतील कागदाचे किंवा काही कचरा, हां, प्लॅस्टिक पिशव्या वगैरे इकडे तिकडे टाकायचे नाही. इथं आपलं औषधी वनस्पतीची बाग आहे, त्या ठिकाणी लक्षात ठेवा. काही थोड्याच दिवसात आपण वृक्षारोपण पण करणार आहोत. माजी विद्यार्थ्यांनी आपल्याला रोपं दिलेली आहेत, त्याचं रोपण आपण करणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे परसबाग आपण केलेली आहे. जुन्या मुलांना माहिती आहे, मुलींना माहिती आहे, हो की नाही? या वनस्पती औषधी.